Ambernath मध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. Ambernath विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून महात्मा गांधी शाळेच्या सभागृहात तरुणांसाठी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यात जवळपास पाचशे ते सहाशे तरुणांनी नोंदणी केली. राज्यातील साठ ते सत्तर नामांकित कंपन्यांनी रोजगार मेळाव्यात सहभाग घेऊन तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. देशात बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी शासनातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. याच माध्यमातून तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात यासाठी आमदार किनीकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यामध्ये नर्सिंग कोर्स, बँकिंग क्षेत्र, हॉटेल मॅनेजमेंट तसेच एम I D सीमधील अनेक कंपन्यांनी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. तर या मेळाव्यात शेकडो तरुणांना नियुक्तीपत्र देखील देण्यात आल्याची माहिती आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी दिली.
गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व संसदरत्न कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे मुलांनी या या ठिकाणी भाग घेतला आहे. पासष्ट ते सत्तर कंपन्या या ठिकाणी भाग घेतल्या आहेत. मुंबईच्या आहेत, काही लोकलच्या आहेत, काही संभाजीनगरच्या, पुण्याच्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्व क्षेत्रातल्या आपल्या Ambernath मधील सर्व जे रोजगार बेरोजगार मुलं आहेत, जे इच्छुक काम करू इच्छितात, अशा मुलांसाठी आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस मुलांना या ठिकाणी नियुक्तीपत्रही देण्यात आलेलं आहे. फ्री इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, नर्सिंग कोर्स आहे, मॅनेजमेंट हॉटेल मॅनेजमेंट कोर्स या ठिकाणी फ्री देण्याचं या ठिकाणी काउंटर या ठिकाणी दिले. जवळजवळ दहा ते वीस लोकांना त्याचा नियुक्तीपत्र दिले, लाभ दिले, ॲडमिशन दिलेलं आहे. त्यामुळं सर्वांनीच हा मेळाव्यामध्ये भाग घेतलेला आहे.